नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, Hindvi Bana बातमीपत्रात स्वागत. बातमी उमरज येथे होणाऱ्या धार्मिक कार्यक्रमाच्या संदर्भात. कंधार तालुक्यातील धाकटे पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या श्री संत नामदेव महाराज देवस्थान उमरज येथे दिनांक सत्तावीस फेब्रुवारी ते सहा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत चालणाऱ्या कलशरोहण, एकशे आठ कुंडी विष्णू यज्ञ व अखंड हरिनाम सप्ताह या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी राज्यातूनच नव्हे तर इतर राज्यातूनही जवळपास एक आठवडा चालणाऱ्या धार्मिक कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने भक्तगण हजेरी लावणार आहे. येणाऱ्या भक्त भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून पोलीस प्रशासन, आरोग्य प्रशासन, राज्य परिवहन महामंडळ, तालुक्यातील सर्वच विभाग प्रमुख सज्ज झाले आहेत.
कंधार तालुक्यातील उमरज येथील संत नामदेव महाराज यांचे मठ संस्थान हे धाकटे पंढरपूर म्हणून ओळखले जाते. या धाकट्या पंढरपुरामध्ये सत्तावीस फेब्रुवारी ते सहा मार्च या कालावधीत कलशारोहणाचा व एकशे आठ महायज्ञाचा कार्यक्रम होणार आहे. आंतरराष्ट्रीय कथाकार देवकीनंदन ठाकूर यांची कथा होणार असल्याने लाखो भाविक उमरज येथे दर्शनासाठी येणार आहेत. मठ संस्थानाबरोबरच प्रशासनानेही चांगली तयारी केली आहे. उमरज हे गाव माळाकोळी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असल्याने माळाकोळी पोलीस स्टेशन व जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीनेही बंदोबस्तासाठी पूर्ण तयारी केली आहे. साठ ते सत्तर अधिकारी, तीनशे होमगार्ड, तीनशे पोलीस कर्मचारी आणि महिला पोलीस कर्मचाऱ्याचाही बंदोबस्तासाठी मोठा फौजफाटा तयार आहे. दर्शनासाठी होणारी गर्दी लक्षात घेता भुरट्या चोरांसाठी ही माळाकोळी पोलीस प्रशासनाच्या वतीने साध्या ड्रेसेसमध्ये महिला व पोलिसांना तैनात केलं जाणार आहे.
माळाकोळी पोलीस स्टेशन अंतर्गत धाकटे पंढरपूर म्हणून ओळखले गेलेले उमरज येथील श्री संत नामदेव महाराजाचे देवस्थान आहे. त्या ठिकाणी ह्या सत्तावीस फेब्रुवारी ते सहा मार्च पर्यंत कलशारोहण कार्यक्रम, एकशे आठ कुंडी विष्णुयाग, हरिनाम सप्ताह, भागवत कथा, कलशरोहण, तसेच आंतरराष्ट्रीय कथाकार श्री देवकीनंदन ठाकूर वृंदधाम या ठिकाणाहून ते इथं कथेसाठी येणार आहेत. त्यासाठी माननीय नांदेड जिल्ह्याचे S P Avinash Kumar sir यांनी सदर ठिकाणी जाऊन पूर्ण आढावा घेतला, त्या ठिकाणची परिस्थिती पाहिली, त्या पद्धतीनं त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. तसेच आपण पोलीस कर्मचारी, होमगार्ड, अधिकारी हे मुबलक प्रमाणामध्ये त्या ठिकाणी माननीय सरांनी दिलेले आहेत. तसेच कंधार उप पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर अश्विनी मॅडम यांच्या अंतर्गत पूर्ण हा बंदोबस्त वाटप करण्यात येत आहे आणि त्या ठिकाणी चोख बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. यावरती एस पी सरांचं बारकाईने लक्ष आहे.
किती पोलीस बंदोबस्त?
या ठिकाणी साठ अधिकारी, साठ ते सत्तरच्या आसपास वरिष्ठ अधिकारी आहेत. तीनशे साडेतीनशे ते चारशेच्या आसपास पोलीस कर्मचारी आणि तीनशेच्या आसपास होमगार्ड असा मिळून पूर्ण स्टाफ त्या ठिकाणी असणार आहे.
ठिकाणी महाराजांच्या म्हणण्यानुसार किमान दहा ते पंधरा लाख भक्तगण येतील. अशा परिस्थितीमध्ये तुमचं काय म्हणजे कशा पद्धतीने नियोजन आहे त्या ठिकाणी?
बरोबर आहे, कारण धाकटे पंढरपूर म्हणून ओळखलं गेलेलं उमरज हे देवस्थान असल्यामुळे महाराष्ट्रातील तसेच परराज्यातील भाविक भक्तगण येणार आहेत. त्यासाठी आम्ही महिला अंमलदार आहेत, महिला होमगार्ड आहेत, तसेच आपण साध्या वेशातील महिला आहेत, तसेच पुरुष पण आपण साध्या वेशात ठेवलेले आहेत, जेणेकरून पिक पॉकेटिंग होऊ नये, चोरीसारखे प्रकार होऊ नये. त्यासाठी आपण त्या ठिकाणी सी सी टी व्हीचं नियोजन केलेलं आहे. जे मेन मेन पॉईंट आहेत त्या ठिकाणी C C T V, speaker हे पूर्ण आपण त्या ठिकाणी कव्हर केलेलं आहे. पार्किंगसाठी सेपरेट पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. येणाऱ्या भाविकांनी प्रत्येक ठिकाणी आपण साईन बोर्ड लावलेले आहेत. त्या साईन बोर्डचा वापर करून दिशादर्शक बोर्ड जे आहेत त्याप्रमाणे लोकां सर्व भाविकांनी पार्किंग करावे. आणि
तुमच्या तुमच्या अंदाजाने किती भक्त येतील असं वाटतं तुम्हाला?
एक लाखच्या आसपास येण्याची शक्यता आहे, कारण हा प्रोग्राम पहिलाच असल्यामुळं अंदाज आपण सांगू शकत नाही किती. तर पूर्ण पोलीस प्रशासन त्यासाठी पूर्ण सज्ज आहे.
येणाऱ्या भक्तांसाठी पोलीस प्रशासन म्हणून तुमचं काय आव्हान आहे?
येणाऱ्या भक्तांना हेच आवाहन करू इच्छितो की वयोवृद्ध महिला, वयोवृद्ध पुरुष किंवा लहान मुलं हे असतील तर ह्यांनी थोडं काळजी घेतली पाहिजे. आणि जर काही अडचणी असतील तर आपण प्रत्येक ठिकाणी पोलीस मदत केंद्र म्हणून ठेवलेलं आहे. त्यांनी संबंधित पोलिसाला काही अडचण असतील तर त्यांच्याशी संपर्क करून आपण त्यांचं समाधान करू शकतो.
आरोग्य विभागाकडून बारा खाटाचे तात्पुरता दवाखाना उभारण्यात आला आहे. रुग्णाची गैरसोय होऊ नये यासाठी आरोग्य विभागानेही चांगलीच कंबर कसली आहे. कंधार तालुक्यासह नांदेड जिल्ह्यातूनही डॉक्टरांची मोठी टीम या ठिकाणी सज्ज राहणार आहे.
मौजे उमरज येथे धार्मिक कार्यक्रमाचे समा आयोजन करण्यात आले आहे. तरी सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस ते सहा तीन दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये या समारंभाचे आयोजन करण्यात आलेले आहे. आ, तरी आम्ही आरोग्य यंत्रणेच्या मार्फत येणाऱ्या भाविक भक्तांसाठी गैरसोय होऊ नये आणि भाविकास कुठल्याही दुखापतीला तोंड द्यावे लागू नये यासाठी आम्ही एकूण वैद्यकीय अधिकारी तालुक्यातील अकरा, सी एच ओ एकूण सव्वीस, एन एम एकूण पंचावन्न, एम पी डब्ल्यू एकूण चौतीस, सेवक सहा, फार्मासिस्ट तीन आणि लॅब टेक्निशियन एकूण सहा असे एकूण डॉक्टर म्हणलं तर कर्मचारी आमचे एकशे एकोणतीस दिवस पाळीला असतात आणि रात्रपाळीला एकसष्ट कर्मचारी आम्ही त्यांचं नियोजन केलेले आहे भाविक भक्तासाठी. तरी तात्पुरते रुग्णालय बारा काठाचे आम्ही उभा के उभा उभा केलेले आहोत, करणार आहोत. तरी आम्ही येणाऱ्या भाविक भक्तांसाठी किंवा होणाऱ्या अन्न अन्न प्रशासन किंवा पाणी किंवा T C L O T test ह्या प्रकारे आम्ही पूर्ण नियोजन कटिबद्धतेने आरोग्य खात्याने आयोजित केलेले आहे. साहेब, तालुका आरोग्य अधिकारी हे सगळे सगळ्या आमच्या बैठकीच्या नियोजनानुसार त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलेले आहे आणि त्या प्रकारे आम्ही त्या नियोजनानुसार आरोग्य खाते खाते हे सज्ज आहे.
मठ संस्थानाच्या वतीने वीस ते बावीस एकर जागेत पार्किंग केली आहे. त्याचबरोबर दोन एकर जागेवर बसस्थानक तयार करण्यात आले आहे. प्रवाशांची गैरसोय होऊ नये यासाठी कंधार आगारानेही चांगली तयारी केली आहे. कंधार आणि लोहा या दोन्हीही ठिकाणाहून जादा बसेस सोडल्या जाणार आहेत.
अभय वाडवे, रापा कंधार आगार. धाकटे पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उमरज येथील भागवत कथा तसेच एकशे आठ कुंडी कलशारोहण कार्यक्रमानिमित्त विभागीय कार्यालय नांदेड यांच्या आदेशानुसार सर्व नांदेड विभागातील आगारातून उमरज येथे बसेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यासाठी आपणाला कंधार पाताळगंगा मार्गे उमरज असे बस सेवा, तसेच लोहा येथून दगडसांगवी घोडज पाताळगंगा मार्गे उमरज, लोहा येथून दगडसांगवी कंधार अशा फेऱ्या, तसेच मुखेड येथून दगडसांगवी फुलवळ शेकापूर या मार्गाने वाहतूक होणार आहे. आपल्या नजीकचे असलेले आगार अहमदपूर आगार या आगाराला सुद्धा या कार्यक्रमाची रूपरेषा पाठवण्यात आलेली असून त्यांच्या मार्फत पण जादा बसेसची नियोजन केलेले आहे.
सध्या आपल्या चालनात असलेल्या ज्या दोन बसेस फेऱ्या आहेत त्यांच्या फेऱ्या वाढवून तसेच तीन बसेस कमीत कमी पहिल्या दिवशी, म्हणजे हा सप्ताह चालू होणार आहे सव्वीस फेब्रुवारीपासून ते सहा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत. या दरम्यानमध्ये भाविकांच्या गर्दीचा अंदाज घेऊन भाविकांच्या मागणीनुसार ज्यादा बसेस सोडण्यात येतील. उमरज देवस्थान संस्थांच्या वतीने तिथे आपणाला पार्किंगसाठी जागा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, जेणेकरून कुठल्याही व्ही I P पार्किंगला किंवा प्रवाशांना, भाविकांना त्रास होणार नाही यासाठी स्वतंत्र अलीकडे शेडची व्यवस्था करण्यात आली आहे.
उन्हाळ्याचे दिवस असल्याने भाविकांना पिण्याच्या पाण्याची अडचण होऊ नये यासाठी ग्रामपंचायतही सज्ज झाली असून पिण्याच्या पाण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी चारशे नळांची व्यवस्था केली आहे.
आपल्या गावामध्ये एवढा मोठा धार्मिक कार्यक्रम होत आहे. या म, कार्यक्रमासाठी ग्रामपंचायतच्या वतीने तुम्ही ग्रामसेवक अधिकारी म्हणून अ, कशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे?
सर्वप्रथम मी ग्रामपंचायत कार्यालयातून आपलं स्वागत करतो. उमरज येथे होऊ घातलेल्या एकशे आठ कुंडी महाविष्णू यज्ञ यज्ञ त्याच्या पूर तयाची तयारी म्हणजे ग्रामपंचायतच्या वतीनं स्वच्छता पूर्ण गावाची करण्यात आलेली आहे. सर्व पाण्याचे स्रोत हे निर्जंतुकीकरण करण्यात आलेले आहेत आणि आता सध्या इथे कार्यक्रमाच्या व्यवस्थेमध्ये चार ठिकाणी शंभर शंभर नळाचे स्टँड पोस्ट करण्यात आले आहेत, एकूण चारशे नळं आणि तीन खाजगी विहिरीचं आम्ही पाणी घेतलेलं आहे. त्या तिन्ही विहिरीचं शुद्धीकरण दररोज सकाळी आणि अं, संध्याकाळी दोन टाइम हे शुद्धीकरण करण्यात येत आहे.
संत एकनाथ नामदेव महाराज यांच्या आव्हानाला कंधार तालुक्यातील सर्वच भक्तांनी मोठी साथ दिली असून हजारो सेवेकरी या ठिकाणी सेवा करणार आहेत.